प्रभाग क्रमांक सात मध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते समाज मंदिराचं भूमिपूजन करण्यात आलं.
विरोधी पक्षनेता तथा शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक सात मधील सवार गल्ली इथं बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळाच्या व छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील शिवनेरी प्रतिष्ठानच्या समाज मंदिराचं भूमिपूजन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं.
माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, सध्याचे उपमुख्यमंत्री, यांच्या विशेष फंडातून दोन कोटीचा निधी शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख म्हणून मला प्राप्त झाला होता. त्या निधीच्या माध्यमातून आपण आज इथं प्रभाग क्रमांक सात इथं मी नगरसेवक म्हणून काम करतो, इथं शिवनेरी प्रतिष्ठान या सभागृहाचं आणि बाल हनुमान नवरात्र महोत्सव मंडळ या सभागृहाचं आज भूमिपूजन इथं झालेलं आहे. या निधीतून इथं तीन महिन्याच्या आतमध्ये एक मोठं भव्य असं सभागृह दोन्ही मंडळांना बांधून देण्याचं काम होणार आहे. त्याचं उद्घाटन या शहरमध्येचे शहर उत्तरचे आमदार विजयकुमारजी देशमुख साहेब यांच्या हातून झालेलं आहे. त्याच उपस्थितीत संतोषभाऊ पवार असतील, विनायकजी महेंद्रकर असतील, यांच्या उपस्थितीत आजचा कार्यक्रम.
यावेळी प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, मनसे जिल्हाप्रमुख विनायक महेंद्रकर, श्रीकांत घाटगे, तुकाराम मस्के यांच्यासह इतर मान्यवर तसंच मंडळाचे सर्व सदस्य, असंख्य नागरिक उपस्थित होते.